नमस्कार मित्रांनो, अडतीस चाळीस बेचाळीस साईज big size वाल्यांसाठी खुशखबर आहे. आपण घेऊन आलो आहे एकदम कमी रेटमध्ये जीन्स, एकदम कमी रेटमध्ये फक्त तीनशे पन्नास रुपयामध्ये पर पीस. पाहू शकता मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कुठेही डिलिव्हरीची सोय केली जाईल. तर मित्रांनो कलर चार्ट पाहू शकता, साईज किती फ्री आहे पाहू शकता तुम्ही. हे पाहू शकता, एकदम फुल स्ट्रेचेबल आहे कपडा, फ्री साईज अगदी. ती साईज आहे मित्रांनो चाळीस नंबर, चाळीस बेचाळीस चौवेचाळीस शेहेचाळीस पर्यंत फक्त तीनशे पन्नास रुपये मित्रांनो, फक्त तीनशे पन्नास रुपये. तुम्हाला घरपोच पा पार्सल पाठवला जाईल. फक्त मला कॉल कॉल करा, व्हॉट्सअपवरती मेसेज करा. ही आहे मित्रांनो चौवेचाळीस साईज big size मध्ये तीनशे पन्नास रुपये. पाचशे रुपयामध्ये घरपोच तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुरिअर केला जाईल. मला स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवरती मेसेज करा. साईज पहा मित्रांनो, फ्री साईज एकदम, अडतीस चाळीस बेचाळीस चौवेचाळीस शेहेचाळीस size. Blue black light blue dark blue with spray वगैरे थोडाफार दोन तीन डिझाईन मध्ये भेटून जाईल मित्रांनो. हे ब्ल्यू मध्ये डार्क ब्ल्यू, अगोदर दाखवलेलं लाईट ब्लॅक लाईट ब्लॅक मध्ये सॉरी, हे पाहू शकता. हे थोडंसं डार्क ब्ल्यू मध्ये आहे. फक्त तीनशे पन्नास रुपये मित्रांनो, फक्त तीनशे पन्नास रुपये. ही ऑफर दोन हजार पंचवीस येणाऱ्या दसऱ्यापर्यंत ऑफर राहील मित्रांनो. पार्सलची सुविधा केली जाईल. एक पीस पण घरपोच पाठवलं जाईल मित्रांनो पाचशे रुपयामध्ये विथ चार्ज याच्यामध्येच लाईट कलर मध्ये. नेक्स्ट ही साईज आहे मित्रांनो शेहेचाळीस, फोर्टी सिक्स साईज मध्ये पाहू शकता तुम्ही साईज किती मोठी आहे. फक्त तीनशे रुपये मित्रांनो. मार्केट प्राइस तुम्हाला माहितच असेल. मोठी साईज. कुरिअर करायचं असेल तर पाचशे रुपये पर पीस पडेल मित्रांनो. कॉटन मध्ये ही आहे चाळीस नंबर मित्रांनो साईज. नेक्स्ट आहे मित्रांनो फॉर्मल मध्ये. फॉर्मल मध्ये पाहू शकता तुम्ही कलरचा कपडा पहा कसे, फिनिशिंग पहा मित्रांनो कशी. फॉर्मल मध्ये नेक्स्ट कलर आहे. व्हॉट्सअपवरती मेसेज करा, कॉल करा मित्रांनो, काय अडचण नाही. महाराष्ट्रामध्ये मी प्रयत्न करेन प्रत्येक ठिकाणी पाठवण्याचा. फ्री साईज कॉटन मध्ये एकदम कपडा तुम्हाला लक्षात येईल मित्रांनो. नेक्स्ट कलर आहे फॉर्मल मध्ये, पहा. हा व्हिडिओ आहे लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर येथील. कलर चेक पहा, तीनशे पन्नास रुपये मित्रांनो फक्त.
विथ कुरिअर केला जाईल पाचशे रुपयामध्ये पर पीस. कुठलीही साईज सांगा, मेसेज करा, व्हॉट्सअपवरती फोटो पाठवेन, सॅम्पल पाठवेन मित्रांनो. क्वालिटी बघा मित्रांनो, फुल स्ट्रेचल फुल स्ट्रेचेबल आहे. कलर चार्ट पाहू शकता मित्रांनो, कलर चार्ट पहा, अडतीस साईज आहे. हे पाहू शकता, लाईट कलर आणि डार्क कलर मध्ये अवेलेबल. तर मित्रांनो पाहू शकता, हे आहे forty six size, forty six मध्ये कलर चार्ट पाहू शकता तुम्ही बघा. हे लाईट कलर मध्ये, लाईट ब्ल्यू मध्ये आहे, हे डार्क ब्ल्यू मध्ये, हे स्प्रेवाला आहे मित्रांनो, फोर्टी साईज आहे. बरेच कलर आहेत, हे पाहू शकता ब्ल्यू कलर मध्ये, डार्क मध्ये, एकदम फ्री साईज आहे. महाराष्ट्रामध्ये कुठं पण कुरिअर करण्याचा प्रयत्न करेन, फक्त मला कॉल करा, पाचशे रुपयामध्ये पर पीस मिळेल. हे पाहू शकता, अडतीस ते शेहेचाळीस size, thirty eight to forty six size available मित्रांनो ऑल टाइम. नेक्स्ट आहे फॉर्मलमध्ये, फॉर्मलमध्ये कलर पहा मित्रांनो, thirty eight to forty six size, कॉटनमध्ये आहे, फुल स्ट्रेचेबल आहे मित्रांनो, लायक्रा फोर वे मध्ये. कलर चार्ट फॉर्मल मध्ये कलर तीन ते चार कलर भेटतील मित्रांनो, तीनशे पन्नास रुपये मध्ये फक्त. ब्लॅक मध्ये फोर वे लायक्रा.